गेल्या काही वर्षामध्ये आपल्या भारतात विविध महामार्गाची कामे पूर्ण झाली आहेत. देशात सध्या रस्त्यांचे जाळे विकसित केले जात आहेत. आतापर्यंत देशभरात विविध मोठमोठ्या महामार्गांची कामे पूर्ण झाली असून भविष्यात अजूनही अनेक महामार्ग विकसित होणार आहेत. सध्या देशातील सर्वाधिक लांबीचा महामार्ग मुंबई ते दिल्ली दरम्यान विकसित होत आहे. या 1350 किलोमीटर लांबीच्या महामार्गामुळे राष्ट्रीय राजधानी दिल्ली ते देशाची आर्थिक राजधानी मुंबई परस्परांना जोडले जाणार असून यामुळे या दोन्ही शहरादरम्यानचा प्रवास 12 तासांवर येणार आहे. सध्या मुंबई ते दिल्ली असा प्रवास करायचा असेल तर 24 तासांचा कालावधी लागतो. परंतु जेव्हा मुंबई दिल्ली एक्सप्रेस वे बांधला जाईल तेव्हा हा प्रवासाचा कालावधी निम्म्याने कमी होणार आहे. यामुळे मुंबईकरांसमवेतच संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला या महामार्गाचा फायदा होऊ शकणार आहे. विशेष बाब म्हणजे देशातील सर्वाधिक लांबीचा महामार्ग तर महाराष्ट्रातून जाणारच आहे, शिवाय देशातील दुसरा सर्वाधिक लांबीचा महामार्ग देखील आपल्या महाराष्ट्रातून जाणार आहे. सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे हा देशातील दुसरा सर्वाधिक लांबीचा महामार्ग ठरणार असून या महामार्गाचे काम नजीकच्या काळात सुरू होणार आहे. हा महामार्ग 1271 किलोमीटर लांबीचा राहणार आहे. हा महामार्ग सुरत आणि चेन्नई या दोन्ही शहरांना जोडणार असून हा मार्ग आपल्या महाराष्ट्रातून देखील प्रस्तावित करण्यात आला आहे. या मार्गाचे काम येत्या 2 वर्षात पूर्ण करण्याचे टार्गेट ठेवण्यात आले आहे. कृष्णा लोटे, Vidarbha news, Mumbai.